हिला असणार हायेस्ट कार्बनीच्या ब्लेड, ब्लेडला दोन्ही साईडने धार आहे. बघू शकता, ब्लेडला दोन्ही साईडने धार आहे, म्हणजे तुम्हाला धार लावायला बाहेर जायची पण गरज नाही. आणि ह्या ब्लेडची शेतकरी बांधवांना पूर्ण एक वर्षाची गॅरंटी भेटणार आहे. मग शेतकरी बांधवांना 4 ते 5 वर्ष बदलायची कसली गरज नसणार आहे. नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी प्रगती अग्रमालूम बोलत आहे. तर आज आपण घेऊन आलो होतो हायस्पीड कडबा कुट्टी मशीन. तुम्ही आपल्याकडले तीन मॉडेल बघू शकता. त्याच्यामधलं आपल्याकडे सगळ्यात मोठं मॉडेल आहे, तासाला 1.5 टन काढणार, पूर्ण 5 mmचा पत्रा, एकदम दणकट क्वालिटी तुम्ही बघू शकता. तर या मशीनची खासियत काय आहे, ह्याला असणार आहे गिअर. ह्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच, 1 इंच जसा पाहिजे तसा चारा काढू शकणार आहे. ह्याच्यामध्ये तुम्हाला अर्धा इंच, 1 इंच, इकडे टाकला अर्धा इंच, इकडे टाकला 1 इंच, जसा पाहिजे तसा चारा या मशीनमध्ये तुम्हाला निघणार आहे. आणि ह्या मशीनची अजून खासियत काय आहे, हिला असणार आहे हायेस्ट कार्बनीच्या ब्लेड, ब्लेडला दोन्ही साईडने धार आहे. बघू शकता, ब्लेडला दोन्ही साईडने धार आहे, म्हणजे तुम्हाला धार लावायला बाहेर जायची पण गरज नाही. आणि ह्या ब्लेडची शेतकरी बांधवांना पूर्ण एक वर्षाची गॅरंटी भेटणार आहे. मग शेतकरी बांधवांना 4 ते 5 वर्ष बदलायची कसली गरज नसणार आहे. त्यानंतर ह्या मशीनची खासियत काय असणार आहे, तर ह्या मशीनला असणार आहे कनोर बेल्ट, ऑटोमॅटिक चारा वळण्यासाठी याला कनोर बेल्ट आहे. शेतकरी बांधवांना इथे चारा मांडायचा, ही मशीन ऑटोमॅटिकमध्ये चारा घेऊन जाणार आहे, म्हणजे हात वगैरे जाण्याची कसली भीती नसणार आहे. त्यानंतर या मशीनची खासियत काय आहे, तर ही असणार आहे अनुदानाला पात्र, अनुदानाला पात्र असणारी आपली ही मशीन आहे. तर ह्या मशीनची किंमत असणार आहे फक्त 26,000 रुपये. तर ज्या शेतकरी बांधवांना ह्याची खरेदी करायची त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेला नंबर संपर्क साधायचा आहे. त्यानंतर आपल्याकडलं हे सेकंड मॉडेल आहे, तासाला 1 टन काढणार. ज्या शेतकरी बांधवांकडे 15 ते 20 जनावर असतील तर ते ह्याला घेऊ शकता. त्या मशीनला पण सेम तसंच असणार आहे. ह्याला पण तुम्हाला गेअर भेटणार आहे अर्धा इंच, 1 इंच चारा काढण्यासाठी. ह्याला पण हायेस्ट कार्बनीचे ब्लेड आहेत, ब्लेडला दोन्ही साईडने धार, एक वर्ष पूर्ण गॅरंटी. त्यानंतर या मशीनला पण तुम्हाला सेम तसंच कनोर बेल्ट भेटणार आहे ऑटोमॅटिक चारा वळण्यासाठी. फक्त ही मशीनची काय माहिती का, थोडीशी छोटी आहे. ज्या शेतकरी बांधवांकडे जनावर कमी असतील ते ह्याला घेऊ शकता, म्हणजे एक 15 ते 20 जनावरांसाठी. त्यानंतर आपल्याकडलं सगळ्यात छोटं मॉडेल म्हणजे एक मिनी आहे. हे सगळ्यात छोटं मॉडेल आहे, एक तासाला 500 किलो चारा काढणार. ज्या शेतकरी बांधवांकडे एक 10 ते 15 पर्यंत जनावर असतील ते ह्याला घेऊ शकता. ह्याला पण पूर्ण 5 mmचा पत्रा, एकदम दणकट क्वालिटीची आहे. फक्त या मशीनची खासियत काय आहे, हिला नसणार आहे गिअर. ह्याच्यामध्ये शेतकरी बांधवांना फक्त निघणार आहे अर्धा इंच चारा, 1 इंच चारा निघू शकणार नाही यात. तर ज्या शेतकरी बांधवांकडे शेळ्या भरपूर असतील किंवा जनावर कमी असतील ते ह्याला घेऊ शकता. ह्याला पण सेम तसंच आहे, ह्याला पण असणार आहे 4 ब्लेड, ब्लेडला दोन्ही साईडने धार, एक वर्षी पूर्ण गॅरंटी. तर ह्याला ब्लेड सेम दिले कंपनीने, फक्त हिला गिअर नाही. आणि त्यानंतर हिला काय, हिला पण असणार आहे कन्नोर बेल्ट ऑटोमॅटिक चारा वळण्यासाठी. शेतकरी बांधवांना निश्चित चारा मांडायचा आहे, ही मशीन तुमचा चारा ऑटोमॅटिक घेऊन जाणार आहे. तर आपले तुम्ही 3 मॉडेल बघितले आता, तर हे सगळ्यात जे छोटं मॉडेल आहे हे असणार आहे 20,000 रुपयाला. ज्या शेतकरी बांधवांना ह्याची ऑर्डर करायची त्यांनी आपल्या स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर संपर्क साधायचा आहे. तर तुम्ही आपले 3 मॉडेल बघितले आता. तर ज्या शेतकरी बांधवांना आपले मशीन खरेदी करायचं आहे त्यांना काय करायचं आहे, त्यांचं नाव, 2 मोबाईल नंबर, तालुक्याचं नाव आणि फक्त 1000 रुपये द्यायचे. त्यांच्या तालुक्याचे किंवा जिल्ह्याच्या ठिकाणी त्यांना ह्याची डिलिव्हरी एक 3 ते 4 दिवसामध्ये भेटणार आहे. किंवा तालुक्यासारखं एखादं मोठं गाव जरी असेल तिथं पण त्यांना ह्याची डिलिव्हरी भेटणार आहे. तर ज्या शेतकरी बांधवांना ह्याची ऑर्डर करायची त्यांनी संपर्क साधायचा आहे.